नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी ए marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पुण्यात जॉबला निघालेल्या चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू. कंपनीच्या गाडीचा दरवाजा लॉक झाला आणि पुढे भयानक घडलं. भयानक नेमकं काय घडलं आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचं आहे, पण तत्पूर्वी तुम्ही C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुण्यात आज सकाळी भीषण अपघाताची दुर्घटना घडली आहे. ट्रॅव्हलरला अचानक आग लागल्याने चार जणांचा जागीच होरपळून मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ही अपघाताची घटना हिंजवडी फेज वन मध्ये मिळालेल्या माहितीनुसार व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हलरला अचानक आग लागल्यामुळे हा अपघात घडला आहे. या अपघातातील जखमींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पण नेमकं काय घडलं होतं हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर बुधवारी सकाळी जवळपास आठ वाजण्याच्या सुमारास हिंजवडी फेज वन मध्ये ट्रॅव्हलर आत जात असताना ड्रायव्हरच्या पायाखाली अचानक आग लागली. गाडीला आग लागल्याचं चालकाच्या लक्षात येताच त्याच्यासह पुढील बाजूस बसलेले कर्मचारी गाडीतून तात्काळ खाली उतरले. मात्र यावेळी मागील दरवाजा उघडता न आल्यामुळे मागच्या सीटवर बसलेल्या चार कर्मचारींना बाहेर पडता आलं नाही. ते मध्ये अडकले आणि त्यांचा आगीत होरपळून मृत्यू झाला. तर या अपघातात काही जण जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींना हिंजवडी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. दरम्यान घटनास्थळी दाखल झालेल्या अग्निशामक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. अद्याप मयतांची आणि जखमींची नावे समजू शकली नाही. मात्र ऑफिस व कंपनीत जाण्याच्या वेळेत ही दुर्घटना घडल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीही झाली होती. या सर्व घटनेचा हिंजवडी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास सुरू केलेला आहे. प्राथमिक माहितीनुसार टेम्पोच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ही आग लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर अतिशय दुःखद घटना हिंजवडीमध्ये आज घडलेली आहे. याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.